नमस्कार सर्वांना. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत गटनिहाय कृती आराखडा 2025 कशा पद्धतीनं करायचा आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. माझ्याकडे वर्ग दुसरा हा असल्यामुळं मी इथे वर्ग दुसरा या वर्गाचा कृती आराखडा तयार केलेला आहे. विषय मराठी हा घेतलेला आहे आणि वाचनासाठी हा कृती आराखडा इथे तयार करून दाखवलेला आहे. बघूयात आपण कृती आराखडा कसा तयार करायचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा कृती आराखडा आपण तयार करणार आहोत तर त्यांचे गट करायचे आहेत अध्ययन स्तरानुसार. तर अध्ययन स्तर आपल्याला दिलेले आहेत, त्यानुसार आपण आपल्या विद्यार्थ्यांचे गट करणार आहोत आणि जे विद्यार्थी ज्या अध्ययन स्तरामध्ये असतात त्या अध्ययन स्तरानुसार त्यांना कोणती अध्ययनकृती द्यायची आहे, त्यांना काय पूर्वतयारी करून घ्यायची आहे, साधने कोणत्या प्रकारची वापरावीत, याचा कालावधी काय असणार आहे आणि निरीक्षण आपलं कशा पद्धतीचं असणार हे या कृती आराखड्यावरून आपल्याला समजणार आहे. यात आपण प्रथम अनुक्रमांक घेणार आहोत, त्यानंतर विद्यार्थ्यांचं नाव येईल. जे विद्यार्थी या अध्ययन स्तरात असतील त्या विद्यार्थ्यांची आपण नावं लिहायची आहेत, गट करायचे आहेत. नंतर येणार आहे पुढचा कॉलम, तर तो अध्ययन स्तर क्रमांक असणार आहे. जर अध्ययन स्तर क्रमांक 1 मध्ये विद्यार्थी असेल तर मग वाचन या स्तरावरती त्याची कृती, अध्ययनकृती काय असणार, तर वर्णमालेतील अक्षरांचा सराव करून घेणे अशा पद्धतीची कृती येईल. पुढे येईल की आवश्यक पूर्वतयारी आणि साधनेमध्ये तुम्ही याकरिता कोणत्या प्रकारची साधने वापरणार आहात. यामध्ये वर्णमालेचा तक्ता असेल किंवा वर्णमालेचं पुस्तक असेल किंवा डिजिटल साहित्य ज्यामध्ये आपण स्मार्ट बोर्डचासुद्धा वापर इथे करू शकतो. कालावधीत आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याला 15-15 दिवसामध्ये हे टप्पे पूर्ण करायचे आहेत. 10 ते 15 दिवसात या विद्यार्थ्याला या स्तरावरून पुढच्या स्तरावरती आपल्याला हस्तांतरित करायचं आहे. निरीक्षणाच्या नोंदीमध्ये हे विद्यार्थी यात सराव करत आहेत हे आपण नोंदवू शकतो आणि विद्यार्थी कशा प्रकारे प्रयत्न करतात, प्रयत्न करतो किंवा सराव करतात, उत्तम सराव, उत्तम प्रयत्न करतात अशा पद्धतीने आपण त्याची नोंद घेऊ शकतो. याच पद्धतीने पुढचे विद्यार्थी घ्यायचे आणि अध्ययन स्तरसुद्धा जो असेल तो त्यांचा समोर लिहायचा आहे. त्या पद्धतीने त्याची अध्ययनकृती काय असणार हेही आपल्याला पुढे लिहायचं आहे आणि त्यासाठी लागणारी साधने, कालावधी आणि निरीक्षणाच्या नोंदी या पद्धतीने आपण हा आराखडा, कृती आराखडा पूर्ण करू शकतो. हे झालं वाचनाचं. लेखनाचा सुद्धा आराखडा तशाच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आपले कॉलम जे असणार आहेत लेखनासाठीचे सुद्धा तेच असणार आहेत, फक्त अध्ययन स्तरामध्ये आपल्याला त्यात बदल करायचा आहे. अध्ययन स्तर समजा जर आपला इथं मी दिलेला आहे माझ्या विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर बघू शकता की 2 क्रमांक असं लिहिलेलं आहे, त्यामध्ये विद्यार्थी सोपे शब्द पाहून लिहिण्याचा सराव करून घेणे.
विद्यार्थ्यांना सोपे शब्द लिहिता आले पाहिजे, त्यासाठी आपली अध्ययनकृती असणार आहे की सोपे शब्द पाहून लिहिण्याचा सराव करून घेणे. आणि साधने अक्षरपाटी आहे, वही, पेन्सिल, शब्दपट्ट्या असं तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार वेगळे साहित्यसुद्धा वापरू शकता. कालावधी तोच असणार आहे आणि नोंदीमध्ये चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो हे आपण लिहू शकतो. अशा पद्धतीने वाचन आणि लेखनाचा आपला कृती आराखडा इयत्ता दुसरीसाठी असणार आहे.